56 प्रकारचे व्यंजन तयार झालेले आहे जेवणाकरता. अन्न हे पूर्ण ब्रह्म. आणि आता जितकं लागलं पोटाला तितकं खात जा, जास्त पत्तरवाळीत घ्यायचं नाही, उष्ट पडू द्यायचं नाही, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे.
पूर्ण ब्रह्म.
म्हणून अन्नाचा आदर करायचा, कारण त्याच्याकरता चालू आहे सगळं, नाही का? <laughs> पेट बडा शैतान, पेट <laughs> क्या पेट म्हणजे पोट ईद भरतंय ना. पेट बडा शैतान, पेट के खातिर इस दुनिया में बिकता है ईमान. दीपक भैया, पेट बडा शैतान, पेट भरने के लिए कहाँ से सिल्लोड से आया हूँ मैं. पेट बडा शैतान, याच्याकरता पोटाकरता करावं लागतं. म्हणून त्या ठिकाणी जेवायला सगळे बसले. सुगंध वास येऊ लागला भोजनाचा, कारण काम घेऊन धेनूने दिलेलं जेवण होतं, ते जेवण करून तृप्त झाले सैनिक. आणि राजाने विचार केला, दादा चष्म्यातून बरोबर पहा माझ्याकडे. त्या राजाने विचार केला की ही कामधेनू आपल्याला पाहिजे. कोणाला पाहिजे? आपण राजा आहे ना, मग राजाला पाहिजे कामधेनू. मग महाराजांना सांगितलं कामधेनू दे म्हणे. तर महाराज म्हणले मी देत नाही, हे देवाने दिलेलं आहे म्हणे, मला नाही देत. राजाने म्यानेतून तलवार काढली, चमके चमके, हा हा चमके शोभाची तलवार.
तलवार.
तशी तलवार काढली आणि तलवार काढली, मारायला धावला. अरे म्हणे जोगड्या देत नाही काय, आता तूच मारायला तयार होईल. आता बाबा तर मग विचार करून आले, बाबा घाबरले की काय भानगड झाली म्हणे, याला जेव घातलं ना हा माझ्यावरच उलटला म्हणे. आता बरं म्हणे काही हरकत नाही. मग आता गाईच्या मागे लागला राजा, गाय गेली आकाश मार्गाने उडून कुठं, गाईच्या मागे लागला राजा. दीपक बोला आठवलं आणि आता एक गोष्ट सांगितली होती चालता चालता, बरं का, ते बी सांगतो, काही असू नका पोटभर. हे बघा, ती गाय तर गेली आकाश मार्गाने देवेंद्राकडं. आता ह्या राजाने विचार केला की तलवार म्यानेतून काढली तर त्या तलवारीला रक्तच पाहिजे पाजायला, तशी म्याने जात नाही.
वा.
मग महाराजाचंच मुंडकं धाडकन कापून टाकलं. कोणाचं? जमदग्नी ऋषीचं. आणि रेणुका माता तिनं आपलं ते धड त्या महाराजाचं घेतलं आपल्या डोक्यावर रडू लागली. महाराज परशुराम बसलेले होते तपस्याला बद्रिका आश्रममध्ये. त्या ठिकाणी त्या रडण्याचा आवाज गेला. हे महात्मा लोक, संत लोक असतात भूत भविष्य वर्तमानाला जाणणारे, त्यांच्या कानामध्ये आवाज गेला आईच्या रडण्याचा. आणि महाराजाची तपस्या अगदी डगमग झाली, अशी भंग झालेली आहे. निघाले महाराज रागाच्या भरामध्ये, ध्यान लावून पाहिलं की ह्या दुष्टांनी माझ्या वडिलाबरोबर फार मोठा अन्याय केलेला आहे. आले, आई माझ्या बापाला कोणी मारलं सांग.
आपली ढोपळ भाषा कशी, माझ्या बापाला कोणी मारलं सांग, त्याला मी जीवच मारणार, त्याचं नाव सांग. भाऊ म्हणे इथं ह्या मार्गाने सहस्राभाऊ अर्जुन आपली सेना घेऊन आला होता, त्याला जीव घातलं तुझ्या वडिलांनी, काय वाईट केलं का? म्हणे नाही. मग त्यांनी गाय मागितली म्हणे कामधेनू. तुझ्या वडिलांनी सांगितलं की मी काही देत नाही. त्यांनी म्यानीतली तलवार काढली, गाय तर गेली म्हणे का आकाश मार्गाने. तुझ्या वडिलाचं धड अलग आणि मस्तक अलग करून टाकलं बाबा, त्या अर्जुनाने केलेलं आहे. त्याच वेळेस परशुरामाने आपली छाती ठोकली आणि सांगितलं, या पृथ्वी तलावर एकही क्षत्रियाचा बालक जन्माला येऊ देणार नाही, माझं नाव परशुराम आहे. 21 वेळेस ही क्षत्रियानं पृथ्वी हीन केली होती. कोणा? त्या परशुरामानं. मग परशुराम रामाला म्हणतो, राम तुझं नाव राम आहे म्हणे. आणि तो अर्जुन होता म्हणे, त्या अर्जुनासारखा द्रोही आहे म्हणे, कारण ह्या धनुष्याचा अपमान केलेला आहे. मग रामाने काय मोठ्या प्रेमाने सांगितलं महाराज, राम मात्र लघुनाम हमारा, परस सहित बड़ नाम तुम्हारा, परस सहित बड़ नाम तुम्हारा. हे महाराज, मेरा नाम तो राम है 2 अक्षर का, पर आपका नाम 5 अक्षरों का नाम है परशुराम. परशुराम 5 अक्षराचं नाव. माझ्यात काय, तुमच्यामध्ये नवगुण पुनीत आहे, तुम्ही विद्वान आहात, ब्राह्मण आहात, आम्ही क्षत्रिय आहेत. महाराज जे काही चुकलं असेल ते क्षमा करा. त्यानंतर महाराजांनी विचार केला की हा बोलतो शांत आहे. मग.